नमस्कार मित्रांनो, राम राम. आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी गेले होते आमच्या गार्डनमध्ये. किती दिवसांनी, तर कमीत कमी एका हप्त्याने गेले होते. तर गावाकडचे जे वांगे होते त्याला एक छोटंसं वांगं लागलं होतं आणि फुल पण लागलेलं आहे आणि त्याला कळी पण लागलेलं आहे. एकदम मस्त लागलं होतं वांगं. मग नंतर लागलेत आमच्या वरण्याच्या झाडाला वरण्याची फुले. आता काही दिवसांना येतील, शेंगा वगैरे लागतील. हे आम्ही आमच्या मिरच्या. मग आम्ही लसूण लावण्यासाठी आम्ही फौजीनी रान तयार केले. रान तयार केल्यानंतर मग आम्ही आता लावणार आहोत, लसूण लावणार आहे त्याच्यामध्ये. तर 4 ओपे केले आहेत. आता लसूण घेतले त्याचं गड्ड्याचं फोडून मी आणि माझ्या सासऱ्यांनी फोडून घेतले गड्डे. मग आता आम्ही लावणार आहे त्याच्यामध्ये लसूण. तर मी गेले लावायला लसूण. 1 2 3 4 ओपे केलेत आम्ही. 4 ओप्यामध्ये 4 ओपे लावून जाणार, कारण आता उद्या परवा दिवशी तर गावी जायचं आहे. त्यामुळं गावाला जायच्या आधी आधी थोडी थोडी चालली आहे पॅकिंग. मग म्हणलं यूज तर लसूण पण होतो मोठा, म्हणून लसूण लावून जायचं. शक्यतो मी 2-3 महिने तर येणार नाही इकडे पंजाबला. फौजी येतील, एकटी फौजी जाणार आहेत ट्रेनिंगला, त्यामुळं त्यांनी येऊन जातील इकडे, मी नाही येणार सध्याला. मग त्यामुळे लसूण वगैरे लावून जाऊ. मग इथं ताई आहेत त्या पाणी सोडतील. तर अशा पद्धतीने पहिल्यांदा ते तलवारीने त्याला असं चारी करून घ्यायचं, मग त्याच्यातली माती काढायचं, मग एक एक कोडी घेऊन त्याच्यामध्ये अशी उभी लावून घ्यायची, उभी लावून घ्यायची. मग त्याला हे करायचं, पुन्हा मातीनं मुजवून घ्यायचं. मग पुन्हा असं करत करत मी लावून घेत होते लसूण.
मग अशा प्रकारे झाला आमचा लसूण लावून. मग नंतर इकडं थोडंसं जागा शिल्लक होता, त्याच्यामध्ये टाकल्या मी मोहरी. मग मी केले थोडंसं त्याला खोदनकाम. नंतर टाकले त्याच्यामध्ये मोहरी. मोहरी टाकल्यानंतर त्याला सोडलं मी थोडंसं पाणी. मग अशा प्रकारे मी खोदून घेतलं. मग त्याच्यामध्ये टाकणार आहे आता मोहरी. यूज तर थोडीफार तर उगवून येईल. आणि इकडं थंडीमध्ये एकदम भारी मोहरी, मेथी वगैरे, लसूण वगैरे एकदम छान येतं. इतकं मस्त येतं की भरपूर मस्त येतं. महाराष्ट्रामध्ये जसं येतं तसंच इथे येतं. आता उन्हाळ्यामध्ये तर शक्यतो काही येत नाही. हे आहेत आमची वांगी. अशा प्रकारे झाला लसूण वगैरे लावून, पाणी वगैरे लावून. Bye bye.